नमस्कार, आज आपण बनवतोय पिठलं. खरं तर आमच्याकडे याला बेसनच म्हणतात. तर पिठलं हा पदार्थ आपापल्या आवडीनुसार खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. तर त्यातलाच हा एक प्रकार जो माझा करंट फेवरेट आहे. तर सगळ्यात आधी गॅस ऑन करून कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कट केलेला लसूण. लसूण व्यवस्थित आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण व्यवस्थित भाजल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे. तर लसणाच्या अगोदर जर जिरे टाकले तर लसूण भाजेपर्यंत जिरे करपतात, त्याच्यामुळे नंतरच टाकायचे. त्याचबरोबर कढीपत्ता, बारीक कट केलेली हिरवी मिरची. इथे मी तिखटासाठी फक्त हिरवी मिरचीच वापरणार आहे. तर इथे मी घेतलेल्या आहेत पाच ते सहा झणझणीत तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्ही हवं तर लाल तिखटही वापरू शकता, त्याने पण खूप छान चव येते. मिरची व्यवस्थित परतली गेली की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन मध्यम आकाराचे उभे कट केलेले कांदे आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा छान परतला गेलाय. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. तर याच वेळेला तुम्ही लाल तिखटही इथे टाकू शकता. याला थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर इथे मी टाकणार आहे अर्धी वाटी बेसन पीठ आणि यालाही एखाद मिनिट आपण परतून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि आपण जेवढं बेसन पीठ घेतलेलं आहे मी तेवढंच इथे पाणी वापरणार आहे. तर अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी हे जास्त ड्राय करणार नाही, त्यामुळे एवढं पाणी टाकते. तुम्हाला जर खूप जास्त ड्रायवाला आवडत असेल तर पाणी यापेक्षा कमी वापरा आणि एकदम न टाकता थोडं थोडं करून टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता याला छान मिक्स करून झाल्याच्यानंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं एकदम मंद आचेवरती शिजू द्यायचे. तर आपलं पिठलं छान शिजलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करायचे आणि याला गरमागरम भाकरीसोबत सर्व करायचे. तर हे गरमागरम पिठलं आपण ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहोत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.